आपल्या लोकसभेचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव राधाराव पाटील असतील आपल्या वाडा गावामधला हा अखंड हरिनामाचा सप्ताह हरिनाम का हो तर अंत्यकरणाच्या शुद्धीसाठी आपण हरिनाम घेत असतो आणि त्यासाठी तीन शुद्धी फार महत्वाच्या आहेत भगवान त्यामध्ये वाचा श्रुती आहे त्यानंतर त्यामध्ये वर्तन श्रुती आहे आणि त्यामध्ये हेतू श्रुती आहे हिरवणांना वाचाशुद्धीमध्ये आपण म्हणतो की आपलं जे काही बोलतो ते योग्य असावं वर्तनशुद्धी असते त्यामध्ये जे काही करतो ते योग्य असावं आणि सगळ्यात महत्त्वाचे असते हेतूशुद्धी आपण जे काही करतो त्याचा नेमका हेतू काय हे फार महत्वाचं निवडणुका येतात जातात पद येतात जातात त्यातला माणूस टिकला पाहिजे त्यातलं माणूस पण टिकलं पाहिजे हीच तर भगवंताची आपल्याला शिकवण कारण ज्ञानेश्वर माऊली असेल जगद्गुरु तुकोबा असतील या सगळ्यांनी प्रत्येक माणसाला आत्मभान दिलं म्हणजे भारतंत्र्यामध्ये हातातली तलवार सुटली होती पण मूठ वळलेली ठेवली ती भागवत धर्माच्या भगव्या पताकेने आपली मूठ वळलेली ठेवली या प्रत्येक माणसाला आत्मभान देण्याचं काम माऊलींनी केलं जगद्गुरु तुकोबा रायांनी केलं आणि या आत्मभान जागलेल्या माणसाला स्वाभिमान देण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांनी केलं आणि हा स्वाभिमान समोर ठेवून महाराष्ट्राचा स्वाभिमान समोर ठेवून आज सर्वसामान्य शेतकरी असेल सर्वसामान्य तरुण असेल सर्वसामान्य महिला असेल या सगळ्यांसाठी जसं आपण म्हणतो रामायण महाभारत आपले धार्मिक ग्रंथ आहे जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा असेल माऊलींची ज्ञानेश्वरी असेल हे जसे धार्मिक ग्रंथ आहे त्याच पद्धतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हा राष्ट्रीय ग्रंथ आहे त्याचं रक्षण जेव्हा करतो तेव्हा सर्वसामान्यांचा अधिकार आहे तो अधिकार कायम अबाधित राहतो आणि तो अधिकार अबाधित राहण्यासाठी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे तेरा मेला लोकसभेची निवडणूक आहे देश पुढची पाच वर्ष कोणाच्या हातात राहणार आहे हे ठरवणारी निवडणूक आज मान्य पंतप्रधान खरं तर पुण्यामध्ये सभेसाठी येणार आहेत कैलाश मान्य पंतप्रधानांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं होतं दोन हजार चौदामध्ये दे। मत द्यायला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा तेव्हा गॅस सिलेंडरची किंमत साडेचारशे रुपये होती आता तीन वेळा नमस्कार करून जावं लागल कारण ते हजाराच्या पलीकडे गेलेली सर्वसामान्य तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे तीनशे सत्तर कलम म्हटलं चांगली गोष्ट झाली पण त्याने तुमच्या माझ्या आयुष्यात काय फरक पडला त्याने गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या का त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळायला लागला का त्यांनी सर्वसामान्य तरुणाला रोजगार मिळाला का या फार महत्वाच्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती तेरा मेरा जाताना आवर्जून मतदानाचा अधिकार बजावा धार्मिक व्यासपीठ आहे त्यामुळे मी म्हणणार नाही मतदान कोणाला करा तुम्हाला सगळ्यांना माहितीये मत कोणाला द्यायचंय हे तुमचं सगळ्यांचं ठरलंय याची मला पुरेपूर खात्री आहे येताना माझ्या माता भगिनी जे हस्त प्रत्येकी हात दाखवला त्याच्यामध्येच कळलंय की तुमचं सगळं ठरलंय पटन त्यांचं लावायचं ते ठरलंय फक्त जाताना या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जाताना एवढीच कळकळीची विनंती शेतकऱ्याची लेकरं असू तर दिल्लीच्या सीमांवर वर्षभर वर आंदोलन करायला लागलेल्या त्या शेतकऱ्यांची याद ठेवून मतदानाला जा शेतकऱ्यांची लेकरं असून तर भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी गाडी खाली चिरडल्यानंतर जे मृत्यूमुखी पडले त्या शेतकऱ्यांचा चेहरा ठेवून मग मतदानाला जा गॅस सिलेंडरच्या वाढलेल्या किमती लक्षात ठेवून मतदानाला जा आणि आपल्या घरातला आजूबाजूचा नात्यातला जो बेरोजगार तरुण सुशिक्षित बेरोजगार आहे त्याचा चेहरा आठवून मतदानाला जा जेव्हा देश टिकतो तेव्हा धर्म टिकतो आणि देहाकडून देवाकडे जाण्याचा मार्ग जो आहे त्याच्या मध्ये देश लागतो आणि त्यामुळे या हरिनाम सप्ताहाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना एवढीच कळकळीची कर -कर विनंती करतो देह आहे भगवंत आहे त्याच्या मध्ये लागणारा जो देश आहे त्या देशाच्या भवितव्यासाठी जागरूक राहून तुमचं जे ठरलंय या पद्धतीने तेज बटन दाबा एवढी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आपला सर्व ग्रामस्थांना पुणे इथं हरीनाम सप्ताहच्या मनापूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद जय शिवराय राम कृष्ण हरी सर्व प्रसाद जनते कोणी दावळे आमच्या गावच्या वतीने शेखरराव सठ विनंती करतो आपण या सर्वांचा आभार मानावो लोक सभेचे उमेदवार आपल्या तालुक्याचे आमदार तालुक्याच्या विविध पदावर करायला असलेले सर्व पदाधिकारी आणि समस्त ग्रामस्थ सगळ्यांना विनंती करतो कोणी अम्नाप्रसं निर्देश जाऊ नये आणि आम्ही सर्व पै पाहुण्यांच गावच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि मानतो धन्यवाद या धन्यवादी बारा देवी सरपंच रुपा यांच्याकडून बारागृह जिल्हाध्यक्ष गटाच्या

પારિકલા પ્રશાંત કોઈ રોલે